नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील मालिका कायमच प्रेक्षकांच्या आवडीच्या मालिका बनलेल्या असतात. सुबोध भावे व तेजश्री प्रधान यांची मुख्य भूमिका असलेली वीण दोघातली ही तुटेना ही मालिका काही दिवसांपूर्वीच प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. ही मालिका भेटीला येण्याआधी प्रेक्षक या मालिकेला पाहण्यासाठी खूपच उत्सुक होते. पण मालिका रिलीज झाल्यानंतर तेच जुन्या मालिकेसारखं कथानक पाहून प्रेक्षक या मालिकेवर नाराज झाले होते. पण आता अभिनेता सुबोध भावे यांनी मालिकेतून एक्झिट घेतली आहे का, असा प्रश्न सर्व चाहत्यांना पडला आहे. त्याच्या मागचं मोठं कारण म्हणजे सुबोध भावे यांची नवी मालिका Damini two point zero ही मालिका डी डी सह्याद्री वाहिनीवर सुरू होणार आहे. याच मालिकेत सुबोध भावे मुख्य भूमिकेत झळकताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मराठी अभिनेत्री क्षितिजा जोगसोबत सुबोध भावे झळकताना पाहायला मिळणार आहे. दामिनी ही मालिका दोन हजार साली प्रदर्शित झाली होती. त्याच मालिकेचा आता हा दुसरा भाग आहे. म्हणून चाहत्यांना असं वाटतं की सुबोध भावेने vin doghatli hee tutena या मालिकेतून एक्झिट घेतली असावी. पण सुबोध भावे याने अजून याबाबत कुठलाही खुलासा केला नाही आहे. कदाचित सुबोध भावे एकाच वेळी दोन्ही मालिकेत काम करताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, सुबोध भावे मालिका सोडतील की दोन्ही मालिकेत काम करतील? कमेंट करून नक्की सांगा व अशाच खऱ्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.